हाय, नमस्कार. चला, आता आम्ही चाललो आहे हत्ती बेटाला. लय दिवसापासून आपली इच्छा होती की हत्ती बेटाला जायची. चला मग, आता आता नक्की निघालो आहे आम्ही हत्ती बेटाला. इकडं वंश दादा बसलाय. हाय कर वंश.
हाय.
हां, हाय कर सोनू. आणि पुढे कोण कोण बसले बघूया आता आपण. चला, हे बघा, इथं ऋतुजा बसले. ऋतुजा, हाय कर. इकडे दीदी. नको नको, तू नको करू, रिक्षा चालव ग. तू हाय केल्यावर मग कसं?
सगळं हाय हॅलो ते ते जातात.
तर आता आम्ही निघालो आहे हत्ती बेटाला. बघा, हत्ती बेटाला आम्ही चाललो आहे. दीदी घेऊन जात आहे आम्हाला हत्ती बेटाला. हे का, आहे का नाही ग दीदी?
बंद करा आता.
आता इकडलं वातावरण बघा, आमच्या गावाकडचं किती छान आहे. हाय का निर्वंश? तू इथं माझ्यापाशी बस ये. का तिथंच राहू दे, तिथंच राहू दे. हा, बोल, तिथं काय आहे ते?
इधर?
हा.
इधर एक साइन बोर्ड है और क्या?
हा.
आज अपन जा रहे हैं हत्ती बेटा को.
हत्ती बेट को ना?
हाँ.
हाँ, लातूर जिल्हे का हत्ती बेट है ना?
हाँ.
हाँ.
चलो, आगे जाने के बाद बोलने का किधर किधर जाने का, चलो.
हा, आणि
क्या?
हा. किती मी, दादा, दीदी आलो होतो. हे हो. बघा, आता आता आपण कुठं आलो आहे. थोडं लांब आलो आहे आता आणि भरपूर लांब आहे हत्ती बेट. तर आता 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 आपल्याला हत्ती बेटाला जायचं आहे. लय दिवसापासून आपली इच्छा होती हत्ती बेटाला जायची आणि लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे हत्ती बेट कुठं आहे. त्यांनी पटकन ओळखतात आणि ज्यांना ज्यांना नाही बघायला त्यांनी पण बघून घ्या हत्ती बेट. चिंचा लय खाली लागले आता. हे बघा, आता आपण देवर्जनच्या खूप जवळ आलो आहे आणि इकडं आपण येत होतो प्रत्येक वेळेस इथं महादेवाच्या मंदिराला बेटावर. ते महादेवाच्या मंदिराचं बेट आहे इकडल्या साईडचं आणि ते बघा, तिकडं हत्ती बेट आहे. तर आपल्याला तिथं जायचं आहे आता हत्ती बेटाला. ते बघा, हा, ते हत्तीसारखा असा आकार आहे त्या बेटाचा. तर आता आपण इकडल्या साईडनं जावं लागतंय. आता एक गाव येतंय, गाव आल्यानंतर मग ते हत्ती बेट येतंय. तर त्या साईडला हत्ती बेट आहे, तर आपल्याला ह्या साईडनं जायचंय. बघा, आता आपण देवर्जन गावाच्या जवळ आलो आहे आणि त्या हत्ती बेटाला पण नाव देवर्जनचं बेटच आहे. तरी आता आपण गावापाशी गेल्यावर बघूया गाव देवर्जन, म्हणजे तुम्हाला पण समजन की हे देवर्जनचा बेट आहे. तर बघूया आपण. तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. चला मग कमेंट करा. बघूया आता पुढं गेल्यावर आपण. तर आता आपण गावाच्या जवळच आलो आहे. तिथं समोर गाव दिसूच लागले. आलं बघा देवर्जन गाव.
डेकोरेशन लय भारी आहे.
डेकोरेशन, कचऱ्याला डेकोरेशन म्हणाले आता. वंश म्हणालाय का ते मंदिर आहे. काय घ्यायचे का? बर. इथं आपण कुरकुरे घेतलो देवर्जन गावामध्ये आणि गावाच्या कडकडनं मस्तपैकी निघालो. आता आपल्याला हत्ती बेटाला जायचं आहे. तर हे गाव आता संपलेलं आहे बघा. तर आता आपण निघालो. घेतलं आहे दुकानामधून. हे बघा, इकडं कुरकुरे भरपूर आहेत. पाणी पण घेतला आहे का नाही वंश? वंश, काय खुलालोस रे तू?
ABCD.
ABCD खोलालोस का? का आता आपण देवर्जनच्या बेटाजवळ आलो आहे बघा. देवर्जन गाव गेलं आताच, तर बेटाजवळ आलो आहे आता. आणि इथं शाळा पण आहे लेकरावाची. बघा, आता आपण आलोच आहे जवळ हाती बेटाच्या. हे बघा, हत्ती बेट किती मोठा आहे बघा आता. तर शाळेला सुट्ट्या झालेले लेकरं पण हत्ती बेटाला जाऊन येत आहेत. बघा किती मोठा आहे हत्ती बेट, भरपूर मोठा आहे बरं. आता आपण भरपूर जवळ आलो आहे हत्ती बेटाच्या. बघा, आपली एंट्री झालेली आहे आता हत्ती बेटाला बघा.
नाही की माय, कुणाला बी भूक नाही म्हणलो की. वरती चाललो आहे आता आम्ही. हे बघा.
इथं जायचे.
ए, माझ्या फोटो काढा बरं का.
फोटो काढून द्या बरं का.
हा.
चांगल्या काढा बरं.
चांगल्या चांगल्या काढा.
छान आले की.
इकडे बघा ग, इकडे ये दीदी.
व्हिडिओ आहे.
हे रस्ता आहे बघा, आता आम्ही जात आहे हत्ती बेटाचा. हे बघा. ए, मला फुलं लावा की ग झाडाचे डोक्याला.
गाणं आहे का?
<laughs> तर सुट्टीमुळं भरपूर गर्दी आहे हत्ती बेटावर. सगळे लेकरं आले आता सुट्टीमुळं भरपूर.
चालू आहे का? ए, इथं फोटो काढू की काढू. नाही, फोन दे. स्नॅप मध्ये व्हिडिओ काढ.
अगं नीट बस, तुला धावून लागली.
मागे सर, मांडीवर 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 माझ्या. इकडे बघ की.
हा, पाय.
हम्म.
नाच ना, गाणं
छान आलंय का? ए, हे बघ. वैशू, इकडे बघ आता.
होतो तर भरपूर मोठा पाऊस आलाय. काही जण इकडं पळाले तर काही जण तिकडं पळाले, तर कोण चटया घेऊन पांघरून इथं, काही तर पलीकडल्या ह्याच्यामध्ये तर झोके खेळायला लागले.
आपण तिथं सांग.
आम्ही बघा ह्याच्यामध्ये आहे.
झोपाळा झोपाळा.
हा, हो का?
नको रे.
पुढे तिथं जातो.
नाही रे, बंद.
बघा आम्ही कुठं थांबला. पाऊस आलाय मोठा.
पाऊस आलाय मोठा.
बघा पाऊस हत्ती बेटावर किती मोठा आलेला आहे.
वा.
हो का? इकडं पण पाऊस आहे, इकडं पण पाऊस आहे. बघा, भरपूर मोठा पाऊस आहे. वारं पण सुटले आता थंडगार बरं. पलीकडं तर झोके पण खेळायला लागल्यात.
काय होणार?
तिकडे लय आहे का खेळाय मग?
कुठं? तेवढंच आहे इकडं, जेवढं आहे तेवढं तिकडं बी तेवढंच आहे. कोण चप्पल तर इथंच सोडून पळाले पावसामुळं. कुणाच्या चपला बी तुटल्या पळायचं.
रे गप ना.
मी हलू ना आता, आता आता मला सांग.
पावसाला व्याजच येत होतं का?
बघ की. वैशू, तू वरी जायच्या वर एवढं जागा आहे.
वरी जायला खरंच आहे की इथं.
जाऊ का वरी?
म्हणायच बघा. इकडून लागणार तेवढा इकडून लागला बघ.
इकडून
दोन्हीकडून लागला बघ.
एक काम करतो,
असलं घरात एक घ्यावं लागते खेळा. नाही की नाही?
किती महाग असं नाही, 10,000 रुपये तर असेल. 10 कसं माय, 20,000 तर हे कशाला, नको.
जाऊ का वरी मम्मी?
मम्मी जाऊ.
काय गरज नाही. छत्री आणि एखादं होतं एखादं.
आता माहित आहे का आपल्याला पाऊस येणार आहे म्हणून? ही झाडी
5ला बंद होते वाटते की.
6ला होते.
किती वाजले?
खाली तर पाया बी पडायला गेला.
हा, उघडल्यावर जाऊ का?
काय तो
हा, पोरं येतं मग ते.
अरे लागले बाळा, तुला थांब 5 मिनिटं.
त्याच्यामध्ये जास्त.
पावसानं काय खेळू पण दिलं नाही. एवढे दिवस झालं येवं येवं म्हणलं तर आता आलो तर काय इथं पाऊसच यायला लागलाय आणि खेळायला बी मिळाय नाही. आणि एवढ्या दिवसामधून येवं येवं म्हणलं तर हाय का नाही गरज तुझ्या, काय करावं आणि काय नाही. ते घसरगुंडी बी खेळाय नाही. आणि
मी खेळलो की.
तू तर सगळंच खेळलोस. इकडं झोके पण राहिले तर खेळायचे झोके. झोके ते
कड़ा पड़ गया, फिर से गिर गया.
किती मस्त झोके आहेत बघ ते. हा, आता वल्ल होतंय काम नाही बसल्यावर. वंशूला तर एवढंच फायदा होतं. हे वंशूसाठी चालाय पाऊस, हाय का नाही? आ
बोलली झाली.
माय पदरे. तरी पावसामुळं आम्ही खाली आलो आहे. आता आम्ही घराकडे जाणार आहे. बघा, पळत खाली आलो आम्ही. पाऊस भरपूर मोठा होता. हे बघा, आम्ही भरपूर वल्ले झालेलो आहोत. पाऊस भरपूर मोठा होता, आम्हाला खेळायला पण नाही मिळालं. तर आता आम्ही घराकडे चाललो. आणि लय खेळायचं होतं रे, काय करावं.
काय करावं?
बसले पावसाने सतत
हा.
काय खायलाच नाही भेटलं.
माय.
माय म्हणलं माय.
किती खाल्लं चिप्स कुरकुरे? कोण पार केलं? सुगंधी.
सुगंधी नाही, आनंदी.
आनंदी.
पनंदी आनंदी.
झाड बघ ना खाली आले.
हा, किती आले खाली बघते हो. पांटे बी तोडना झाले त्या झाडावाचे.
आता वाकले का म्हणते पावसाने, येताना ना.
हे पावसानं आणि फुलानं वाकल्यात, फुलं जास्त लागल्यात की त्याच्यामुळं वाकल्यात ओझ्यामुळं.
महादेवाला वाहतात.
माहित आहे की.
कशाचं आहे? असंच राहतंय ग, ते काय तर म्हणतात त्याला. त्या बालू पाटलाच्या साईडला. त्या पाण्याच्या चितडे.
साईडला हत्ती बेट आहे बघा. तेव्हा ते हत्ती बेट आहे आपण गेलेलं. आणि इथं महादेवाचं बेट आहे, हे बघा, महादेवाचं बेट आहे हे. आपण बार बार येतो ना, ते बेट आहे इथं. आणि हे हा रस्ता आहे, हे बघा, हा रस्ता आहे. आता आपण इथं आलो आहे महादेवाच्या बेटापाशी.
नाही, नाही, आम्हाला
आता महादेवाच्या पाया पडायला जायचं होतं, पण पूर्ण अंग ओलं झालेलं आहे, आता नाही जाऊ शकत आम्ही.
आपण ह्या महादेवाच्या मंदिरापाशी बार बार येत होतो. तर इथं भरपूर टमाट्याचे झाडं पण लावलेले आहेत, हे बघा. आणि आता आम्ही घराकडे तर निघालोच आहे, पण पाऊस तर पावसाळ्यासारखा लागलाय. खूप मोठा पाऊस होता आणि जास्त काय आम्ही खेळलं पण नाही पावसामुळे. आणि पूर्ण कपडे आमचे वल्ले झालेले आहेत. सगळेजण आम्ही भिजून गेलो. खाली उतरते वेळेस भरपूर मोठा पाऊस होता. थांबल्यावर काही नाही भिजलो, पण उतरते वेळेस भरपूर भिजलो आहे. तरी आता आम्ही गावाच्या भरपूर जवळ आलो आहे बघा. हे ब्रिज आहे आमच्या गावाच्या जवळचा. आता इथून थोडंच गाव आहे आमचं, म्हणजे जवळच आलो आहे. तरी आता आपण घरी आलेलो आहोत. हे बघा, तर भरपूर अंधार पडलाय आणि पाऊस पण भरपूर मोठा पाऊस होता. बरं झालं लवकर निघालो तिथून आम्ही. घरी यायला दिवसच मावळलाय बघा. आणि बाहेरच थांबल्यात, आणखीन मध्ये काही नाही यायला घरात सगळे. आणि कसा वाटला काय नाही नक्की सांगा देवर्जनचा व्हिडिओ आपला हत्ती बेटाचा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोण कोण आलं होतं हत्ती बेटाला आणि कोणाकोणाला माहिती आहे. चला मग, बाय सगळ्यांना.